दोन हजार सोळा पासून आपण या कान फिल्म फेस्टिवल मध्ये मराठी सिनेमा घेऊन जातो आणि मराठी चित्रपट आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचावा जागतिक सिनेप्रेमींना सुद्धा मराठी चित्रपटाची भुरळ त्या ठिकाणी झालीच पाहिजे ही सरकारची भूमिका आहे महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या वतीने महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्यविभागाअंतर्गत येणाऱ्या का या महामंडळाच्या वतीने फ्रान्स येथील अठ्ठ्याहत्तरव्या कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी कान फिल्म फेस्टिवलसाठी चार मराठी चित्रपटांची निवड करण्यात आलेली आहे आणि ही बातमी एका अर्थाने सुवार्ता म्हणून मराठी रसिक मराठी चित्रपट निर्माते कलाकार आणि मराठी माणूस जगभरातला यासाठी आनंद देणारी आहे एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये हा चित्रपट महोत्सव सुरू झाला यामध्ये जे चार मराठी सिनेमे आपण निवड केले त्यांची नावं मी आज या ठिकाणी घोषित करतोय ज्यामध्ये पहिला सिनेमा आहे स्थळ दुसरा सिनेमा आहे स्नो फ्लॉवर तिसरा खालीद का शिवाजी या तीन चित्रपटांची समावेश आपण त्या ठिकाणी कानमध्ये केला आणि यावेळेला विशेष निवड आपण अजून एका सिनेमाची केली ती म्हणजे जुनं फर्निचर आणि त्यामुळे या अठ्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवासाठी चार मराठी सिनेमे घेऊन आपण चाललो आहोत त्याची निवड महामंडळाने केली ज्यामध्ये स्थळ स्नो फ्लॉवर खालीद का शिवाजी आणि जुना फर्निचर चौदा ते बावीस मे दरम्यान हा महोत्सव होणार आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार सोळा पासून आपण या कान फिल्म फेस्टिवलमध्ये मराठी सिनेमा घेऊन जातो आणि मराठी चित्रपट आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचावा जागतिक सिनेप्रेमींना सुद्धा मराठी चित्रपटाची भुरळ त्या ठिकाणी झालीच पाहिजे ही सरकारची भूमिका आहे मला या ठिकाणी याचाही उल्लेख करावा लागेल की भूमिका मराठी माणसाच्या मराठी सिनेमाच्या विषयाची दोन हजार सोळाला भाजपचं आणि देवेंद्रजींचं सरकार होतं तेव्हापासून सुरू झालेली आहे या सिनेमांच्या निवड समितीमध्ये किंवा ज्याला आपण विकास महामंडळाची परीक्षण समिती म्हणतो तज्ज्ञ परीक्षण समिती यात आदित्य सरपोद्दार निखिल महाजन गणेश मतकरी इरावती कर्णिक अपूर्वा शालिग्राम या सगळ्या तज्ज्ञ मंडळींनी याची निवड केलेली आहे थोडक्यात सांगायचं झालं तर स्थळ हा सिनेमा भारतातील पारंपरिक अरेंज मॅरेज व्यवस्थेवर एका अर्थाने प्रकाश टाकणार आहे मग समाजात खोलवर रुजलेली पितृसत्ताक पद्धत रंगभेद सामाजिक दृष्टिकोन या सगळ्या गोष्टी चित्रपटामध्ये प्रकर्षाने दिसतात सचिन पिळगावकर यांनी या चित्रपटाचे पुरस्कर्ते म्हणून काम केलंय म्हणजे पुरस्कर्ते आहेत अभिनेत्री नंदिनी चित्ते या मुख्य भूमिकेत आहेत जयंत सोमलकर यांनी या चित्रपटाचा दिग्दर्शनाची धुरा सांभाळली असा स्थळ कान फिल्म फेस्टिवलमध्ये आता दाखवला जाईल दुसरा सिनेमा जो आहे तो स्नो फ्लॉवर खऱ्या अर्थाने मार्मिक क्रॉस कंट्री कथा कथा म्हणजे रशिया आणि कोकण दोन वेगळ्या संस्कृतींना जोडणारा हा चित्रपट आहे बर्फाळ सायबेरिया आणि हिरवेगार कोकण आणि या विरोधाभास पार्श्वभूमीवर हा चित्रपट रंगवला आहे गजेंद्र अहिरे यांनी याचं दिग्दर्शन केलं आहे विठ्ठल अहिरे छाया कदम वैभव मांगले सरफराज आलम सफू या कलाकारांनी काम केलं आहे त्यामुळे स्नो फ्लॉवर सुद्धा कानमध्ये दाखवला जाईल खालीद का शिवाजी हा राजा मोरे यांचा चित्रपट एक वेगळी कथा घेऊन आहे खालीद एक मुलगा मुस्लिम दर्मिय असल्याने त्याला इतर मुलं एकटं पाडतात आणि त्याचे निरागस डोळे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा शोध घेतात या चित्रपटात विशेषतः याच कथानकावर हा चित्रपट आहे त्यामुळे खालीद का शिवाजी हा सुद्धा त्या ठिकाणी दाखवला जाईल आणि जुनं फर्निचर अभिनय पण केलाय दिग्दर्शन पण केलंय आणि नागरिकांच्या वार्धक्यामध्ये त्यांच्या वेदना आणि त्यांच्या मुलाबाळांनी न केलेलं त्यांचं एका अर्थाने काळजी या सगळ्या विषयावर अभिनेता भूषण प्रधान मेघा मेधाबा मांजरेकर अनुषा दांडेकर समीर धर्माधिकारी डॉक्टर गिरीश ओक विजय निकम संतोष विजगर अलका परब शरद पोंगशे या चित्रपटात दिसतात आणि जुनं फर्निचरसुद्धा त्या ठिकाणी दाखवलं जाईल मला वाटतं मराठी मनाचा आणि रसिकांचा वेध घेणारे ही परंपरा आता व्याप्त स्वरूपात कानमध्ये दाखवली जाईल याबद्दलची घोषणा ठिकाणी आपण करतो आहोत